Amravati शहरात आता दिवसेंदिवस कोरोना आकड्यात घट झालेली दिसून येत आहे. मात्र पुन्हा गर्दी होऊन कोरोनाला आमंत्रण मिळू नये याकरता पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी महत्त्वाचे पाऊल उचलले आहेत. 1 जून पासून ते 7 जून पर्यंत सकाळी 7 ते दुपारी 3 वाजेपर्यंत Amravati शहरातील मुख्य बाजारपेठ परिसरात गर्दी होऊ नये याकरता 3 चाकी 4 चाकी वाहनांना प्रवेशबंदी केली आहे. अशा मार्गावरील सर्व प्रकारचे 3 चाकी वाहन 4 चाकी वाहनावर प्रवेशबंदी आहे. यात जयस्तंभ चौक ते सरोज चौक, सरोज चौक ते प्रभात चौक, प्रभात चौक ते जवाहर गेट, बापट चौक ते सरोज चौक, चित्रा चौक ते सरोज चौक अशा रस्त्यावर दिलेल्या वेळेत कोणीही वाहने आणू नये असे आवाहन करण्यात आले आहे. नागरिकांनी बाजारपेठेत खरेदीकरिता चारचाकी वाहन घेऊन आल्यास त्यांची पार्किंग व्यवस्था नेहरू मैदान येथे करण्यात आली आहे. तरी सर्व नागरिकांनी आणि वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा अवलंब करून पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन सुद्धा पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी केले आहे. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha News, Amravati.